नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. जागृत देवस्थान भाग 2. चला तर मग या कथेला सुरुवात करूयात. उत्सव आठवड्यावर आला. सालाबादप्रमाणे महानैवेद्य करणे भागच होते. थोडी तरी मोठी भांडी खरेदी करणे भाग होते. घरडा कंपनीने भांडी खरेदीसाठी 25,000चा चेक दिला. देवस्थानचे 2 ट्रस्टी मुंबईला रवाना झाले. मुख्य ट्रस्टी भाऊ दाते यांचा मुलगा मोहन हायकोर्टात वकिली करायचा. राहायचा तो गिरगावला, सेंट्रल सिनेमाजवळ. मंडळी मुक्कामाला तिथे गेली. त्यांच्या आंघोळी पांघोळी भाऊंनी येण्याचे प्रयोजन सांगितले. मोहन त्यांना म्हणाला, ग्रँट रोडला खोजांची जुनी दुकाने आहेत. त्यांच्याकडे जुन्यातली मोठी पातेली मोडीच्या दराने मिळतात. देवस्थानासाठी ॲल्युमिनियमच्या भांड्यापेक्षा जुन्यातली तांब्या पितळेची पातेली तपेली मिळतात का बघूया. नाश्ता पाणी उरकून 10:30च्या सुमाराला मंडळी ग्रँट रोडला खोजाच्या दुकानात गेली. तिथे गेल्यावर मालकाशी बोलणं झाल्यावर त्याने नोकरांना सोबत घेऊन स्टॉकरूममधून मोठी तपेली, कडीवाली पातेली असे 6-7 नग बाहेर आणले. पहिले तांब्याचे तपेले भार्गवरामाचे आहे हे भाऊंनी ओळखले. शहानिशा करण्यासाठी ते फिरवून बघताना श्रीदेव भार्गवराम हे छिन्नीने ठोकून घातलेले नाव ग्राइंडरने घासून घालवायचा प्रयत्न केलेला होता, तरी भाऊंनी अचूक ओळखलं. पान खायच्या निमित्ताने त्यांनी मोहनला दुकानाबाहेर नेले. आपला संशय त्यांनी बोलून दाखवला. मोहनचा मित्र खेडचा अनिल दरेकर, त्याला 2 महिन्यांपूर्वी पोलीस उपनिरीक्षक म्हणून बढती मिळालेली होती. मोहनने त्याला फोन केला. तासाभरात फौज फाटा घेऊन हजर झाला. दरम्याने खोजाने दाखवलेली सगळी मोठी आयदनं देवस्थानचीच होती हे ट्रस्टींनी ओळखलेलं होतं. भाऊ मोहनला घेऊन बाहेर गेले हा संकेत ओळखून बाकीचे ट्रस्टी गप्प राहिले. भाऊंच्या डायरीत देवस्थानच्या चोरीला गेलेल्या सगळ्या ऐवजांचा तपशील होता. आश्चर्य म्हणजे चांदीच्या घंगाळा ताटासह सगळा ऐवज त्या खोजाने आपल्याकडे असल्याचे कबूलही केले. फक्त ताटे त्याने घरी नेलेली होती. खोजाने सांगितलं ते ऐकून मंडळी पुरती चक्रावून गेली. चोरी झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी यच्चयावत सगळ्या वस्तू त्याने 5 लाखाला खरेदी केल्या होत्या. तशी त्याच्या डायरीतली नोंदही त्याने दाखवली. 40 साल से ये धंधा कर रहा हूँ, कभी इतना बुरा वक्त नहीं आया. जब से ये सामान खरीदा उस दिन से मेरा धंधा चौपट हो गया है. 15 दिन पहले 2 नौकरों को निकाल दिया. बड़ी आमदनी है मगर बिना कमाई कितने दिन टिक सकूंगा.
ये सामान उठाकर फेंक भी नहीं सकता, ना कोई खरीदार मिलने की उम्मीद रही. 2.5 लाख में तुम्हारा माल उठाकर ले चलो. तुम्हारा जो कोई देव है उससे मेरे लिए मन्नत मांगो, मेरा धंधा शुरू हो जाए. दरेकर मोहन यांनी 2.5 लाख रुपये रक्कम देवस्थानला बिना पावती देणगी म्हणून भरली नि सगळा ऐवज ताब्यात घेऊन विषय मिटवला. पिंद्रावनचा ब्रह्मदेव म्हणजे 4 हात औरस चौरस दीर्घ वर्तुळाकार रुजीव स्वयंभू शिळा आहे. गावापासून लांब एकवशी निर्जनस्थानी देवस्थान आहे. सगळी चढणीची वाट. ताकदवान लालसूर माणसालाही तिथे पोचायला पाऊण तास लागतो. काही ठिकाणी उभ्या कड्याच्या धारेने जेमतेम हातभर रुंद पायवाट आहे. चुकून माकून पाय घसरला तर 2 मांड्याएवढ्या खोल दरीत कोसळून थेट स्वर्गात रवानगी होईल इतकी बेलाग पायवाट. मंदिर हाकेच्या अंतरावर आल्यावर मात्र सगळा परिसर सवथळ आहे. मंदिराच्या डाव्या अंगाला मोठ्या जांभ्या धोंडीच्या सांद्रीतून कमरभर उंचीवरून अंगठ्या एवढी स्फटिक शुभ्र पाण्याची संततधार बारमाही पडत असते. धारेखाली कातळवटीत हातभर लांब रुंद नि वीतभर खोल डबरा मारलेला आहे. तिथून खालच्या अंगाला कमरभर सखलवट भागापर्यंत पाटातून वाहत आलेले पाणी वळणावळणाने दरडीच्या पायथ्याशी व्हाळाच्या उगमात जाऊन मिसळते. मंदिराला 2 गोपुरे आहेत. सभागृहाच्या गोपुरापेक्षा देवाच्या गाभाऱ्यावरचे गोपूर दुप्पट उंच आहे. आजूबाजूच्या 2-3 गावांमध्ये विशिष्ट ठिकाणाहून गाभाऱ्यावरचे गोपूर स्पष्ट दिसतं. ब्रह्मदेवाचे थळ कौल प्रसादासाठी आसमंतात प्रसिद्ध आहे. ब्रह्मदेवाच्या थळावर दिलेला कौल म्हणजे ब्रह्मवाक्य अशी आसमंतातल्या जनलोकांची श्रद्धा आहे. तसेच या देवस्थानात येऊन बोललेला नवस हमखास पुरा होतो अशी या देवस्थानाची ख्याती आहे. देवस्थान ऐन जंगल भागात असल्यामुळे दर्शनाला येणाऱ्या माणसांना दिवसाढवळ्या भेकर, डुक्कर, साळींदर दिसतात, पण या भागात पारद करायला बंदी आहे. मंदिराच्या आसपास असंख्य लाल तोंडाची केलडी वावरताना दिसतात, पण चुकून सुद्धा मंदिराच्या अंतर्भागात एकही केलड प्रवेश करीत नाही. हे सुद्धा एक अजब पण सत्य आहे. दर्शनाला येणारे लोक देवाला मानवलेल्या केळी, पेढे व अन्य वस्तू बाहेर जाऊन केलंड्यांसाठी प्रांगणात टाकतात. देवस्थानचे पुजारी भिकूभाऊ रानडे देवाला मानवलेला नारळ वाढवून एक भकल भक्ताला परत देतात नि दुसऱ्या भकलातले सगळे खोबरे काढून बारीक फोडी करून गाभाऱ्यासमोर प्रसादाच्या ताटात टाकतात. बऱ्याच फोडी साठल्या की ओंजळभर बाहेर नेऊन ओवरीत केलड्यांना घालतात.
ठोम पावसाचे दिवस सोडले तर वर्षभर दिवसाडी गेला बाजार 50 एक नारळ तरी फुटतो नि केलंड्यांच्या उदरनिर्वाहाची सोय होते. वृंदावनच्या बाजूला कोळीसरे हा बाजार वस्तीचा गाव. अलीकडेच तिथे केरळकडचे काही लोक आले. त्यांनी बेकरी, ज्यूस सेंटर असे व्यवसाय सुरू केले. त्यांचा नोकरवर्ग सगळा तिकडचाच असे. ते आसपासच्या गावांनी फिरून रिक्षाच्या केबलच्या फासक्या लावून भेकरी, डुक्कर, साळींदर पकडून त्यांचे मटण विकेत. ब्रह्मदेवाच्या मंदिराकडे भरपूर शिकार असल्याची माहिती त्यांना कळल्यावर त्यांनी मंदिराच्या जवळ केबलच्या फासक्या लावल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शिकारी आले. त्यावेळी ब्रह्मदेवाची पूजा करून भिकूभाऊंनी रुद्राची आवर्तनं सुरू केली. केबलच्या फासात पुढचा पाय अडकलेला डुक्कर प्राणभयाने ओरडत होता. जनावर 4 ओझ्यांचं होतं. शिकाऱ्यांनी दांडे कोयत्यांनी घाव घालून डुक्कर मारला. फासकी सोडवून डुकराचे पाय बांधून त्यात वासा घालून जनावर उचललं नि एकाएकी जोरदार वाऱ्याच्या कावट्या सुटल्या. मंदिराजवळ कळंबाच्या झाडावर आग्या माशांची मोहळ होती. वाऱ्याच्या कावट्या नि मोहाळांना जोरदार हेलकावे बसायला लागल्यावर आग्या माशा पिसाळल्या. हजारोंच्या संख्येने त्यांची भिरीच्या भिरी जमिनीवर उतरली नि गू गू असा भीषण आवाज करीत दिसेल त्याच्यावर हल्ला करीत डसायला येऊ लागली.